अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. महाशिवरात्री हा भगवान शिवाच्या उपासनेचा सर्वात मोठा दिवस मानला जातो. या दिवशी शिवकृपा प्राप्त करण्यासाठी आणि जीवनातील अडथळे अडचणी दूर करण्यासाठी महाशिवरात्रीच्या दिवशी कोणते उपाय करावेत आणि महाशिवरात्री कधी आहे हे आपण बघणार आहोत. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर पंचामृत अर्पण करावे. दूध, दही, मध, तूप आणि साखर यापासून पंचामृत तयार करून ते शिवलिंगावर अर्पण करावे. तुम्हाला जर शक्य असेल तर जलाभिषेक देखील करू शकता. जलाभिषेक करताना त्या पाण्यामध्ये थोडे काळे तीळ टाका. काळे तीळ टाकल्यामुळे पितृदोष आणि शनिदोषापासून मुक्ती होते. महादेवाला बेलपत्र अत्यंत प्रिय आहे. 108 बेलपत्रे ओम नमः शिवाय असा जप करत अर्पण केल्याने तुमच्या मनोकामना पूर्ण होतात. बेलपत्र घेताना फाटलेले नसावे, तसेच त्याला होल पडलेला नसावा. बेलपत्र हे अखंड असावे. तुमच्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा जाणवत असेल तर शिवमंदिरात किंवा घरामध्ये देखील पूर्ण रात्रभर शुद्ध तुपाचा दिवा लावून ठेवावा. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होण्यास मदत होते. महाशिवरात्रीच्या दिवशी दान केल्यास अधिक पुण्य मिळते. या दिवशी गरजू लोकांना धान्य किंवा तांदूळ, साखर अशा वस्तू दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. महाशिवरात्रीच्या रात्री महामृत्युंजय मंत्राचा जप केल्याने मानसिक शांती मिळते आणि आरोग्याच्या संबंधित ज्या काही तक्रारी असतील त्या देखील दूर होतात. तसेच तुम्ही ओम नमः शिवाय हा 108 वेळा मंत्र जप करा. तुम्हाला नोकरी आणि व्यवसायात प्रगती करायची असेल तर मध आणि पाणी शिवलिंगावर अर्पण करा आणि त्यानंतर शुद्ध पाण्याने अभिषेक करा. यामुळे तुमची जी काही रखडलेली कामे असतील, नोकरी मिळत नसेल, तसेच व्यवसायात प्रगती होत नसेल तर ती कामे देखील मार्गी लागतात. पूजेच्या वेळी शिवलिंगाजवळ चांदीचे नाणे ठेवा आणि पूजा संपल्यावर ते आपल्या तिजोरीत ठेवा. यामुळे देखील तुमची जी कामे आहेत ती पूर्ण होतील. महाशिवरात्रीच्या दिवशी केवळ शिवलिंगाची पूजा करू नका. महाशिवरात्रीला नंदीची देखील पूजा करा आणि त्यांना हिरवा चारा खाऊ घाला.
यामुळे नंदी प्रसन्न होतात आणि जे कोणती कामे आहेत ती सोपे होतात. तुम्हाला जर सतत पैशाचीच चणचण भासत असेल तर शिवलिंगावर उसाच्या रसाने अभिषेक केल्याने दारिद्र्य दूर होते आणि घरात लक्ष्मीचा वास राहतो. त्यामुळे शिवलिंगावर उसाच्या रसाने अभिषेक करा. महाशिवरात्रीला रात्रीचे 4 प्रहर खूप महत्त्वाचे असतात. तुम्हाला जर रात्रीच्या प्रहरामध्ये अभिषेक करणे शक्य असेल तर एकदा पूजा अभिषेक करा, त्याचे फळ अनंत पटीने मिळते. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच धार्मिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.